मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये sayali आणि pratima या दोघींनीही खूप छान अशी रांगोळी काढलेली असते. त्यावेळी sayali म्हणते, pratima त्या अहो तुम्ही खरंच खूप छान रांगोळी काढली आणि मला ना ही काढताच आली नसती, तुम्ही खरंच खूप सुंदर रांगोळी काढली आहे असं म्हणून ती आता तेथे काहीतरी करत असते. त्याचवेळी pratima आता त्या कारंजाकडे पाहतच राहते, कारण तिला काहीतरी आता आठवत असतं. म्हणूनच sayali आता तेथे जाते आणि तिला विचारत असते, pratima आत्या अहो तुम्ही काय पाहताय? pratima आता खुणावून सांगत असते की मी हे कारंज पाहिलं आहे, परंतु सायलीच्या ही गोष्ट लक्षात येत नाही. मग आता सायलीला समजत नसतं, त्यामुळे pratima खानाखुणा करून तिला सांगत असते. sayali म्हणते, तुम्ही कारंज पाहिलंय, तुम्ही या घरात आला होतात असंच म्हणायचंय का तुम्हाला? pratima म्हणते, हो असंच म्हणायचंय. त्यावेळी sayali म्हणते, अहो pratima आत्या हे तुमचंच घर आहे आणि तुम्ही इथे नेहमी यायचा जायचात. तेव्हा pratima आता खुणावूनच सांगते, पूर्वी नाही आत्तामध्ये असं म्हणून ती आता दिवाळीत आल्याचं सांगत असते आणि तशी ॲक्टिंग करून दाखवत असते. फुलभाज्या, दीप असं सगळं काही ती सांगते. तेव्हा सायलीच्या लक्षात येतं, म्हणजे दिवाळीमध्ये pratima आत्या इथे आल्या होत्या. म्हणूनच लगेच ती प्रतिमाला विचारते, म्हणजे तुम्ही दिवाळीत इथे आला होतात का? त्यावेळी आता pratima हो असं म्हणते. सायलीला आता जबर धक्का बसतो की पाठीमागे दिवाळीत pratima इथे येऊन गेली तरीही आपल्याला समजलं नाही. मग तिला आठवतं की रांगोळीमध्ये जे नाणं तिथे ठेवलं होतं ते प्रतिमानेच ठेवलं होतं, म्हणून तिला त्या सर्व गोष्टी आठवत असतात. अर्जुनला मी अगोदर ते नाणं रांगोळीवर पडलेलं दाखवलं होतं, पण अर्जुन म्हणाला होता रांगोळी तुम्ही काढली म्हटल्यावर तुम्हीच ठेवलं असेल. sayali म्हणते, नाही मी नाही ठेवलं ते. पुढे आता sayali प्रतिमाला विचारते, म्हणजे ते नाणं तुमचं होतं का? मग आता प्रतिमाला प्रश्न पडतो, नक्की कोणत्या नाण्याबद्दल ही बोलतीये? अगोदर आतमध्ये या, मी तुम्हाला दाखवते असं म्हणून ती लगेच आतमध्ये घेऊन जाते. तेव्हा sayali आता तिला ते लगेच देवासमोर असणारं लक्ष्मीचं नाणं दाखवते. आता प्रतिमाला प्रचंड आनंद होतो, ती लगेच त्याच्या पाया पडते. sayali विचारते, हेच नाणं आहे ना तुमचं, कारण हे पूर्ण आजीने तुम्हाला दिलं होतं. आता प्रतिमाच्या चेहऱ्याचा रंगच बदलतो, तिला काही आठवत नसतं. मग आता sayali म्हणते, कसं आहे ना pratima आत्या, अहो पूर्ण आजीने तुम्हाला हे दिलं होतं, तुम्हाला आता आठवत नाहीये, पण लक्ष्मीपूजनाच्या रात्री मला तेथे बाहेर ते सापडलं होतं आणि तुम्हाला सांगू का, या नाण्यावरती पूर्ण आजीला तुमचा स्पर्श जाणवलासुद्धा होता. तेव्हा pratima सायलीकडे पाहतच राहते आणि विचार करते. मग आता sayali म्हणते, हे पहा pratima आत्या, हे दुसरं नाणं आहे. तेव्हा sayali सांगते, ही दोन्हीही नाणी सुभेदारांची आहेत आणि म्हणूनच तर एक नाणं तुमच्याकडे आणि दुसरं नाणं पूर्णाजींकडे आहे. आता असं म्हटल्यावर प्रतिमाला धक्का बसतो. घरातील सर्वजण आता तेथे आलेले असतात. अहो तुमचं असं भरदिवाळीमध्ये इथे येणं आणि मलाच हे नाणं सापडणं हा खरंच देवी आईचा संकेत आहे pratima आत्या. अहो देवी आई स्वतः तुम्हाला हाताला धरून इथे घेऊन आली आहे. तेव्हा घरातील सर्वजण आता sayali आणि प्रतिमाकडे पाहतच राहतात. पुढे आता sayali म्हणते, तुम्ही आता पुन्हा आपल्याच घरी येणं हा त्याहूनही खूप मोठा संकेत आहे. अहो pratima आत्या, देवी आई तुम्हाला सांगतीये की हेच तुमचं आता कुटुंब आहे, त्याची जबाबदारी तिने माझ्यावर दिली आहे असं म्हणून ती दोन्हीही नाण्यांकडे पाहते. त्यापुढे sayali म्हणते, तुमची कोणतीही आठवण तुम्ही विसरल्या गेल्या नाही आहात, फक्त झाकाळलेल्या गेल्या आहेत आणि त्या सर्व आठवणी तुम्हाला हळूहळू नक्कीच आठवतील, मी तुम्हाला मदत करेन असं म्हणून आता sayali ही प्रतिमाला तसा शब्द देते. घरातील सर्वांना सायलीचे हे प्रयत्न पाहून आता खूपच आनंद होतो. तर प्रियाचा मात्र जळफळाट होतो, ती प्रचंड घाबरते. तेव्हा तुझ्या तोंडात साखर पडो बाळा असं आता पूर्ण आजी म्हणतात. प्रतिमाला माहीतच नसतं की आपल्या भोवती घरातील सर्वजण आहे. आता तिला पूर्ण आजींचा तोच आवाज ऐकून समजतं, त्यामुळे ती खूपच गांगरते, बावरते आणि घाबरतच आपला चेहरा लपवत तेथून जाते. मग आता pratima pratima अगं थांब ना असं पूर्ण आजी म्हणतात, पण pratima आता थांबत नाही. त्यावेळी Raviraj विचारतो, sayali म्हणजे pratima इथे दिवाळीमध्ये आली होती का? sayali म्हणते, हो Raviraj सर, आल्या होत्या त्या. त्यावेळी आता रविराजला प्रताप म्हणतो, हो रे खरंच आली होती असं वाटतंय आणि खरंच हा खूप मोठा योगायोग आहे, मला तर यावर ना विश्वासच बसत नाही अरे Raviraj. त्यावेळी आता कल्पना म्हणते, हो मलाही तसंच झालंय, मला ना या गोष्टीवर विश्वासच बसत नाही. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, माणूस माणसाकडे खेचला जातो ना तो असा. तेव्हा sayali म्हणते, खरं आहे पूर्णा आजी, आणि माझ्याकडे तुम्हाला दाखवायला अजून एक गंमत आहे. आता सर्वांना प्रश्न पडतो, अशी कोणती गंमत सायलीकडे आहे? तर प्रिया अजूनच घाबरते, कारण प्रतिमाचं जसं जसं एक एक रहस्य उलगडत जातं तशी तिच्या मनाची धाकधूक वाढते. तर sayali म्हणते, माझ्याकडून तुमच्यासाठी अजून एक सरप्राईज आहे असं म्हणून ती आता लगेच दोन रुमाल घेऊन येते आणि अर्जुनकडे देत, तुम्ही Raviraj सरांच्या डोळ्याला हा रुमाल बांधा, मी पूर्णाजींच्या बांधते, कारण त्यांच्यासाठी खूप मोठं एक खास सरप्राईज आहे. सर्वजण विचारत असतात काय, तेव्हा अस्मिता म्हणते, आता काय आहे गं तुझं, या दोघांचे डोळे का बांधले तू? मग आता अर्जुन म्हणतो, sayali म्हणते म्हटल्यावर काहीतरी खासच कारण असेल, त्यामुळे आपण तिला विचारायला नको, आपण प्रत्यक्ष पाहूयात असं म्हणून आता तो रविराजचे डोळे बांधतो. त्यावेळी आता पूर्णाजींच्या डोळ्यावर sayali पट्टी बांधते. मग आता घरातील सर्वजण मिळून बाहेर येतात आणि रांगोळीकडे पाहतात. पूर्णाजी आणि रविराजचे डोळे अजूनही तसेच पट्टी लावून बांधलेले असतात. हा अर्जुन आणि sayali डोळ्यावरची पट्टी आता पूर्णाजी आणि रविराजच्या काढतात. त्यावेळी आता ते दोघेही रांगोळीकडे पाहतच राहतात, कारण ती रांगोळी अतिशय रेखीव आणि सुबक असते. त्यावेळी आता घरातील सर्वांनाच ती रांगोळी खूप आवडते. मग आता Raviraj त्या रांगोळीकडे पर्सनली बघतच राहतो.
त्यावेळी तू काढलीस का गं ही रांगोळी असं पूर्णाजी विचारतात. तेव्हा sayali काहीच बोलत नाही, पण Raviraj म्हणतो, अगं pratima ने शिकवली आहे का तुला ही रांगोळी? कारण बघ ना, pratima सेम अशीच रांगोळी काढायची. त्यावेळी sayali म्हणते, नाही, स्वतः pratima आत्याने सकाळी पहाटे उठून ही रांगोळी काढली आहे. आता असं म्हटल्याबरोबरच घरातील सर्वांना आनंदाचा धक्का बसतो. तर प्रियाचा जळफळाट होऊ लागतो. प्रिया प्रचंड घाबरते, कारण जसं जसं प्रतिमाबद्दलचं एक एक तिला गुण समजत जातो तसतसं तिच्या मनाची धाकधूक वाढलेली असते. त्यावेळी घरातील सर्वजण मात्र खूपच खुश असतात. पूर्णाजींच्या Raviraj च्या डोळ्यात आनंद अश्रू असतात. कल्पना म्हणते की म्हणजे प्रतिमाची जुनी सवय पहाटे लवकर उठून रांगोळी काढायची काही गेली नाही. मग आता एखाद्याच्या हातात कला असेल ना तर ती अशी कला अशी रांगोळीमधून उतरते असं अश्विन म्हणतो. एखाद्या व्यक्तीच्या हातात असणारी कला कधीही संपत नाही असं म्हणून आता तो pratima आत्याचं खूप कौतुक करतो. प्रतिमाबद्दल सर्वजण आपापलं मत मांडत असतात. म्हणून प्रिया आता लगेच म्हणते, बाबा तुम्हाला आठवतं का, अहो मागे मी सुद्धा अशीच रांगोळी काढली होती, चेक्स काढून त्यावर फुलं टाकून वगैरे. तेव्हा Raviraj हो असं म्हणतो. मग आता पुढे ती म्हणते, मला माहीत होतं बाबा, मी पाहिल्या पाहिल्या लगेच ओळखलं की ही रांगोळी माझ्या आईनेच काढली असेल. सर्वजण प्रियाकडे पाहू लागतात. तेव्हा अस्मिता म्हणते, अगं तू pratima आत्याची मुलगी आहे म्हटल्यावर तू कशी विसरणार तुझ्या आईने काढलेली तेव्हा रांगोळी. मग आता प्रिया हो असं म्हणते. त्यावेळी पूर्णाजी आता खूपच इमोशनल होतात आणि म्हणतात की कधी एकदा तो दिवस येईल माझ्या प्रतिमाला तिचा तो भूतकाळ आठवेल. मी सुद्धा त्याच दिवसाची खूप वाट पाहून आहे आणि कधी एकदा pratima माझ्यासमोर येऊन उभी राहील किंवा माझ्यासोबत अशी फिरेल आणि म्हणेल, पूर्णाई मी अळूवडी केली आहे, खाणार का तू? आता अशी प्रतिमाची आठवण सांगून त्या खूपच रडू लागतात. तेव्हा सर्वांना पूर्णाजीबद्दल खूपच वाईट वाटतं, त्यांची तळमळ सर्वांना समजते. मग कल्पना आणि sayali या दोघीही आजींना म्हणतात की लवकरात लवकर सगळं काही ठीक होईल, तुम्ही काळजी करू नका. त्यावेळी आता Raviraj च्या डोळ्यात देखील पाणी आलेलं असतं. मग Raviraj म्हणतो, हो ना पूर्णाई, अगं मलाही असंच वाटतंय. pratima मला कशी म्हणेल माहिती आहे का? अरे प्रताप, तुझ्या डोक्यावरचे केस जरा पांढरे झाले आहेत, परंतु तुझ्या गालावरची खळी आहे ना ती अजून जशीच्या तशी आहे. तेव्हा सर्वजण आता हसू लागतात. मग अर्जुन म्हणतो की अरे मला सुद्धा pratima आत्या कशी म्हणेल माहिती आहे का जेव्हा तिला आठवेल, अरे अर्जुन तू एवढा मोठा झालास. तेव्हा सर्वजण अर्जुनकडे पाहतात आणि मग अश्विन देखील मागे राहत नाही. तो म्हणतो, pratima आत्याला सगळं काही आठवलं ना, ती मला काय म्हणेल माहिती आहे का की अरे अश्विन तू कधी जन्माला आलास. तेव्हा सर्वजण अजूनच हसतात.
मग आता सर्वांच्या चेहऱ्यावरील तो आनंद पाहून रविराजच्या डोळ्यात पाणी येतं. पूर्णाजी सगळ्यांकडे पाहत असतात. तर प्रिया आता खोटं खोटं हसण्याचं नाटक करत अगदी गंभीर चेहरा करते, घाबरल्यासारखा चेहरा करते आणि म्हणते, त्या प्रतिमाला सर्वात अगोदर आठवलं ना तर मला ती अगोदर म्हणेल की तू माझी तन्वी नाही आहे, ती सायलीच माझी तन्वी आहे. अरे मूर्खांनो, तुम्हाला असं का वाटतंय की तिला सगळं काही आठवेल? कारण मी तिला काही आठवूच देणार नाही आहे, माझीच वाट त्यामध्ये पूर्णपणे लागणार आहे, असं म्हणून आता ती सगळ्यांकडे जरा रागातच पाहत असते. तर sayali म्हणते, चला आपल्या सर्वांना आता नाश्ता करायचा आहे. मग आता सर्वजण हो असं म्हणतात. Raviraj म्हणतो की पूर्णाई, मी जरा बाहेर जाऊन येतो, थोडं महत्त्वाचं काम आहे. मग त्या म्हणतात की Raviraj, अहो नाश्ता करून तरी जा. तरीही तो म्हणतो नाही, महत्त्वाचं काम आहे, मी येतो थोड्या वेळात. मग आता लवकर या हा, असं आता पूर्णाजी म्हणतात. तेव्हा ठीक आहे असं Raviraj म्हणतो आणि तेथून जातो. तर प्रिया लगेच आता नागराजला मेसेज करते की किल्लेदार घरातून निघाला आहे, मला असं वाटतंय तो हॉस्पिटलमध्येच गेला असेल. तुम्ही त्या सुनीताचा बंदोबस्त केला की नाही, आणि केला नसेल तर मोबाईलसुद्धा किल्लेदार पाहू शकतो. तिच्यावर त्याने जबरदस्ती केली मोबाईल दाखवण्याची, तर काय करायचं? तुम्ही काहीतरी लवकर करा आणि त्याच्या अगोदर तुम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचा, असा मेसेज टाईप करून ती आता आतमध्ये जाते. घरातील सर्वजण चहा कॉफी पित असतात. त्याचवेळी आता sayali तेथे एक नोटबुक आणि पेन घेऊन जाते. तेव्हा कल्पना तिला विचारते, काय ग sayali, ही वही आणि पेन कशासाठी घेऊन आलीस तू? मग आता sayali काय उत्तर देते त्याकडे सर्वजण लक्ष देऊन असतात. त्यावेळी आता अस्मिता म्हणते, अगो मम्मा, तुझी सूनबाई रेस्टॉरंट उघडणार आहे वाटतं, आता ऑर्डर घेईल बघ ती कशा. तेव्हा सर्वजण जरा रागातच तिच्याकडे पाहतात. मग आता कधीतरी सरळ बोल अगं, असं पूर्णाजी अस्मिताला म्हणून झापतात. त्यावेळी आता प्रताप म्हणतो, अस्मिता अगं sayali ऑर्डर घेईल आणि त्या पूर्ण करेल, आणि तू तर काय करते, फक्त ऑर्डर सोडते. मग आता ती म्हणते, डॅड तू पण असाच बोलतोस. तेव्हा सर्वजण अस्मितावर हसतात. मग आता sayali म्हणते, अहो अस्मिताताई, मला यादी लिहायची ना म्हणून मी ही वही आणि पेन आणलाय. मग आता सामानाची यादी आहे का असं विमल विचारते. तेव्हा sayali म्हणते, नाही अहो, सामानाची नाही आहे, मला प्रत्येकाने सांगा, म्हणजे माझा एक छोटासा प्रयत्न आहे की pratima आत्यांना सगळं काही आठवेल, मागच्या ज्या काही गोष्टी आहे प्रत्येकाच्या बाबतीत किंवा त्यांच्या ज्या आवडीनिवडी आहेत त्यांच्याबद्दल सांगा, म्हणजे मी काय करेल यामध्ये सगळ्या लिहून घेईल, नोंद करून ठेवेल आणि त्याप्रमाणे आपण कृती करूयात. अहो आता तर त्यांनी थोडं थोडं स्वयंपाक करायला सुरुवात केली आहे, परंतु त्यांचे छंद काय आहे ना ते आपल्याला लवकरात लवकर समजेल. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अगदी छान sayali, या यादीचा नक्कीच उपयोग होईल. प्रिया आता खूपच घाबरते, कारण sayali आता प्रतिमाचा भूतकाळ आठवण्यासाठी तिला मदत करणार असते.
जशी जशी ती एक एक पाऊल पुढे टाकते तशी तशी प्रियाच्या हृदयाची धडधड वाढते. मग आता प्रताप म्हणतो, sayali मी सांगतो हां, अगं pratima ला फिरायला खूप आवडायचं, वर्षातून एकदा तरी आमची कुठेतरी लांब ट्रिप जायची. त्यावेळी अर्जुनसुद्धा एक आठवण pratima ची सांगतो की pratima आत्याला सण साजरे करायला खूप आवडायचे आणि ती काय करायची, प्रत्येकासाठी काही ना काही गिफ्ट घेऊनच यायची. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, ती तर सगळे सण साजरे करायची आणि त्या सणांची रात्रसुद्धा जागवायची. मग गाणी काय, गप्पा काय, सगळीकडे अगदी धमाल असायची. रात्र रात्र ती गप्पा मारत बसायची आणि सर्वांना खेळ खेळायला सांगायची, हसवायची. तेव्हा आपण खूप अंताक्षरीसुद्धा खेळायचो अगदी रात्र रात्रभर, असं आता सायलीला कल्पना म्हणते. मग त्यानंतर आता प्रताप म्हणतो, अजून एक आठवण सांगतो की अंताक्षरी खेळताना काय व्हायचं माहिती आहे का, pratima कडे आणि पूर्णाईकडे गाण्याचा एवढा खजाना असायचा ना, परंतु आमच्याकडे तेवढा खजाना नव्हता, कारण त्या दोघीही कुणालाच जिंकू देत नव्हत्या. त्यानंतर sayali म्हणते, आता मी सर्वांना सांगते, आज आपण अंताक्षरी खेळायची अगदी रात्रभर, चालेल ना? तेव्हा फंटॅस्टिक आयडिया आहे असं अर्जुन म्हणतो आणि तिचं कौतुक करतो. मात्र प्रिया ही रागातच सायलीकडे पाहते. काही वेळानंतर आता अस्मिता म्हणते की पूर्णाई, अगं तुला रात्रभर नाईट मारायची होती ना, मग आता मार नाईट. सर्वजण आता हसतात. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, माझ्या pratima ला सगळं काही आठवण्यासाठी मी नाईट मारणारच आहे. तर पूर्णाजी म्हणतात, तुझ्या सुपीक डोक्यातून जे जे काही निघेल ना sayali, ते ते सगळं काही आपल्याला उपयोगी ठरणार आहे. तेव्हा sayali हो असं म्हणते. त्यानंतर पूर्णाजी पुन्हा म्हणतात, pratima ला आपण नाही परंतु ते जुनं संगीत जरी थोडं आठवलं ना तरीही खरंच खूप मोठं आपलं काम होईल. तेव्हा सर्वजण हो असं म्हणतात. त्यानंतर sayali आता pratima च्या रूममध्ये जाते, तिला कॉफी देते. मग आता pratima च्या हातामध्ये ते नाणं असतं. तेव्हा sayali विचारते, कसला विचार करताय pratima आत्या? pratima म्हणते, थांब हा, असं म्हणून लगेच ती कपाटातून एक पिशवी काढते आणि म्हणते, या पिशवीमध्ये ते नाणं होतं, पण या घरामध्ये कसं आलं ना ते कळतच नाही. मग आता sayali म्हणते की हो ना, मलाही तेच म्हणायचं आहे, परंतु हे नाणं ना तुम्हाला पूर्ण आजीने दिलं होतं, तुम्हाला कसं आठवत नाही? तेव्हा pratima आता नाही म्हणत असते. तर sayali आता म्हणते की हे नाणं तुम्ही एवढी वर्ष जपून ठेवलं आहे म्हटल्यावर काही ना काही तुमचं या नाण्याबरोबर नातं आहे की नाही सांगा बरं. अहो नियतीचा खेळ पण पहा ना, तुम्हाला बाकी काही आठवत नसलं ना तरीही तुम्हाला हे नाणं जपून ठेवावंसं वाटलं आणि काही का असेना परंतु नियती तुम्हाला आपल्या माणसांजवळ खेचून घेऊन आली आहे. आता त्याच गोष्टीचा pratima खूप विचार करत असते, म्हणून sayali म्हणते, तुम्ही विचार करू नका, तुम्ही चहा घ्या, मी आलेच. तेव्हा sayali आता बाहेर जायला निघते तर pratima अजूनही त्या नाण्याकडे पाहत असते. म्हणूनच ती आता म्हणते की तुमचं सर्व लक्ष त्या नाण्याकडे आहे मला माहीत आहे. काहीही आठवत नसलं ना तरीही तुम्हाला प्रश्न पडायला लागले आहेत आणि हेच तुमचं कुतूहल तुम्हाला सर्व काही आठवून देईल. मी संध्याकाळी जी अंताक्षरी करणार आहोत, जो खेळ खेळणार आहोत, त्यामुळे तुम्हाला काही आठवते की नाही ते पाहू, असं म्हणून sayali गालातल्या गालात हसते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये sayali पूर्णाजी आणि कल्पनाला म्हणते की अहो, मी आता जेव्हा pratima त्यांच्या रूममध्ये गेले होते ना तेव्हा त्या ते नाणं हातात घेऊन बसल्या होत्या. आता अश्विन भाऊजींनी सांगितले जर आपण त्यांना आठवून देण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या मेंदूवर ताण येऊ शकतो, परंतु त्यांनी स्वतः आठवलं तर सगळं काही त्यांना आठवेल. मग दुसरीकडे आता Raviraj हा हॉस्पिटलमध्ये आलेला असतो आणि नर्सला म्हणतो की सुनीता पवार नावाची तुमची या हॉस्पिटलमधली नर्स कुठे आहे, कारण ऑलरेडी ह्या हॉस्पिटलने खूप मोठा फ्रॉड केला आहे, मला खोटा DNA report दिला आहे. नागराज देखील तिथे आलेला असतो आणि तो खूपच घाबरतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.